सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव्ह स्टोरीचे 182 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग पूजा झाली आणि आता घरी बसून तरी काय करायचं, त्या आरूसोबत भांडत बसावं लागेल म्हणून इंद्राने सर्व प्रसादाचा डबा भरला आणि ऑफिसला निघून गेला. आणि इकडे आर्याला स्वीटीनं फोन केला आणि पिहूला सुद्धा कॉन्फरन्स कॉलवर घेतली आणि तिघीजणी छान गप्पा मारत बसल्या. त्या तिघींचं लहानपणापासूनचं बॉन्डिंग खूप छान होतं. एकमेकींच्या बर्थडेला सेम टू सेम कपडे घालायचे, हेअरस्टाईल तशीच सेम टू सेम करायची, प्रत्येक ज्वेलरीसुद्धा त्या तिघींची अगदी सेम टू सेम असायची. आणि त्या जणू काही एकमेकींच्या मनातच राहायच्या, इतक्या एकमेकींमध्ये मिसळून गेल्या होत्या. मग पिहू म्हणाली, आरू मग काय म्हणतं सासर, आवडतंय ना? आणि आरू तोंड वाकडं करत म्हणाली, पिहू दी मला नाही इथे आवडत, माझ्या डॅडची घरा इतकं मोठं घर नाही हे, सुरू झालं की लगेच संपतं, किती छोटं आहे ना. आणि तुला माहीत आहे का पिहू दी, अगं इथे एकच नोकर आहे आणि सगळी कामं तीच करते, प्रत्येक कामाला वेगळा नोकर असतो आपल्या घरी. आणि इथे तीच मालती नावाची बाई स्वच्छताही करते आणि जेवणही घेऊन आली माझ्यासाठी. मला तर खूप घाण वाटली शी. आणि स्वीटी तिला समजावत म्हणाली, आर्या घर छोटं असलं तरी नोकर जास्त ठेवून काय उपयोग, आणि इंद्राची आई बरंच असं काम करते. आणि मला सांग, तुला झोपायला तिथं मिळतं ना, बेड आहे ना? आणि आर्या म्हणाली, हो आहे ना, इंद्रा झोपतो सोफ्यावर आणि मी बेडवर झोपते, मी का सोफ्यावर झोपू? आणि मग स्वीटी म्हणाली, मग तुला बेड आहे, रूम आहे, मग मला सांग इतक्या मोठ्या रूमची आणि इतक्या मोठ्या घराची काय गरज? इथे इतकं मोठं घर होतं तरी एकच रूम तुझ्यासाठी सफिशियंट होती ना, आणि मग तिथेही एकच रूम सफिशियंट आहे. मग घर छोटंसं किंवा मोठं, प्रायव्हसी आहे हे महत्त्वाचं, हो की नाही? आणि आर्या विचार करून म्हणाली, हो तुझं पण बरोबर आहे. आणि पिहू म्हणाली, मग तुला करमतं का गं तिथं? आर्या म्हणाली, नाही ना करमत, सतत आर्यनदादाची आठवण येते, मॉम डॅड सगळ्यांची आठवण येते, डॅड सकाळी सकाळी ब्रेकफास्ट चारायचे ते आठवतं. पिहू म्हणाली, मग तुला करमत नाही तर तू कशी राहिलीस गं तिथं, सगळे अनोळखी आहेत का? आर्या म्हणाली, नाही ना, अनोळखी कुठे, तो इंद्रा आहे की ओळखीचा, फ्रेंड होता ना माझा आधी, तो तो असतो आणि भांडतो सुद्धा माझ्याशी, त्यामुळे मला जास्त एकटं एकटं वाटत नाही.
आणि आता पिहू हसून म्हणाली, बघ माझ्या प्रश्नाचं उत्तर तूच किती छान दिलंस. इंद्रा तुझा फ्रेंड होता ना, मग आता तोच तुझा नवरा आहे. आणि फ्रेंड जेव्हा नवरा होतो ना तेव्हा आयुष्य खूप सोपं होतं. आणि आर्या म्हणाली, नाही, त्यानं कशाला माझ्याशी लग्न करायचं, तो माझा फ्रेंड होता तेच ठीक होतं. नवरा नवरा नवरा, मी त्याचं काहीच काम करणार नाही, मला नाही आवडत नवऱ्याच्या मागे पुढे करायला. आणि स्वीटी म्हणाली, काय काय काम सांगतो गं तो तुला, बोल. आणि आर्या आठवत म्हणाली, तसं अजून एक पण नाही, उलट तोच माझी कामं करतो. मला मिल्कशेक आणून देतो, जेवण पण भरवतो, माझ्यासाठी जेवण घेऊन येतो. पिहू म्हणाली, मग तुला असं का वाटतं की नवरे त्यांचं खूप काम सांगतात आणि बॉसिंग करतात? बॉसिंग तर तुझी सुरू आहे त्याच्यावर, हो ना? आणि तो तुझा फ्रेंड आहे म्हणून तुझं ऐकतोय, लक्षात ठेव. म्हणून मी म्हटलं जर फ्रेंड असेल ना नवरा तर चांगलं असतं. आणि आर्या पुन्हा समजून घेत म्हणाली, हो का, कदाचित असेल. आणि मग पिहू म्हणाली, नवऱ्याची किती कामं करावी लागतात माहीत आहे का? असं म्हणून तिला म्हणाली, तू आठव जरा, तन्वी आंटी, स्वीटी दी आणि मी काय काय करतो सकाळी उठल्यापासून. त्याच्यासाठी कॉफी, नाश्ता, त्याच्या हातात सगळं ऑफिसचं साहित्य द्या, आल्यानंतर त्याच्या हातातून बॅग घ्यायची, दुपारी टिफिन बनवून द्यायचा, इतकी सगळी कामं करावी लागतात. तुला तर यातलं काहीच काम नाही आणि तरीही तू अशी का म्हणतेस की तो तुला काम सांगेल? इंद्रा चांगला आहे, उलट तोच तुझं काम करतो. आणि आरू आता थोडा पॉझिटिव्ह विचार करत म्हणाली, हो, मी तर अजून त्याचं काहीच काम करत नाही आणि त्यानं मला सांगितलं तरी मी करणार नाही. मग स्वीटी म्हणाली, म्हणजे तुला तिथं करमतंय आणि आता राहू वाटतंय, हो ना? आणि आर्या म्हणाली, हो, आता काय करू, दादा किती बोलत होता मला, तिथून जा तिथून जा, लग्न झालं लग्न झालं, म्हणून मी आले आणि आता मी तिकडे येणारच नाही, मला बोलवलं तरी. मग पिहू हसून म्हणाली, मग तर छानच झालं की, पण तिथं नुसतं राहून कसं जमेल आरू, संसार पुढे गेला पाहिजे की नाही? आज पूजा झाली ना, मग पूजेनंतर काय असतं? आणि आरू म्हणाली, मला काय माहीत काय असतं, दादाजी कुठं पूजा घातली होती, आपल्याकडे काही करत नाहीत, पण इंद्राची मॉम आहे ना, खूप काही काही करत असते. आज मला साडी पण दिली घालायला लावली, गजरे पण घातले.
बट पिहूदी, मी ब्युटिफुल दिसत होते. असं म्हणून आर्या खुश झाली आणि मी तुला माझे पिक पाठवते साडीवरचे असं म्हणाली. आणि स्वीटी म्हणाली, आरू तू चक्क साडी घातलीस आणि तुला साडी घालता पण आली का? आणि आरू म्हणाली, नाही ना स्वीटी दी, मी नाही घालणार असंच म्हणाले इंद्राच्या मॉमला. पण इंद्रानं चिटिंग केली, माझ्या अंगावर मिल्कशेक सांडला आणि मी जेव्हा फ्रेश होऊन आले तर माझ्या कपाटातले सगळे कपडे त्यानं लपवून ठेवले आणि फक्त साडी ठेवली घालायला. आणि मला पर्याय नव्हता, नाहीतर तो म्हणाला की मी तुला टॉवेलवर. तशी पुन्हा आर्या आपण काहीतरी चुकीचं बोलतोय असं वाटून गप्प बसली. पण आता पिहू आणि स्वीटीला कळलं की तिला काय म्हणायचं होतं. मग स्वीटी म्हणाली, आरू मी काय म्हणते, तू ना आता इंद्राला काय आवडतं ते कर ना, त्याला खुश करण्यासाठी काहीतरी कर, म्हणजे तो तुझ्याशी आणखीन छान वागेल. आणि आरू म्हणाली, हो का, काय करू? स्वीटी म्हणाली, इंद्रासाठी टिफिन पाठव दुपारी लंचमध्ये आणि त्याच्यामध्ये ना चिठ्ठी लिहून पाठव, मग तुला जे बोलायचं आहे ते त्यात लिही. आणि आर्या म्हणाली, मी नाही असलं काही करणार, अशीही मी बोलू शकते की त्याच्याशी काय बोलायचं ते. आणि आता स्वीटी गप्पच बसली. आणि आरू म्हणाली, स्वीटी दी तू असं करतेस का गं? पिहू म्हणाली, हो मी पण कधी कधी करते आणि असं करायचं असतं म्हणजे प्रेम वाढतं. आणि आरू म्हणाली, मग मला नाही वाढवायचं प्रेम. आणि स्वीटी आणि पिहू आता तर गप्पच बसल्या. आणि या अल्लड मुलीला कसं समजवावं हे त्यांना कळेना. आणि आता इंद्राच तिला सरळ करू शकतो. हिला ट्रेनिंग देण्यापेक्षा इंद्राला ट्रेनिंग दिलेली बरी असं वाटायला लागलं. आणि थोड्या इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या आणि फोन ठेवून दिला. आणि आता इंद्रा ऑफिसमध्ये गेला लंच ब्रेक होईपर्यंत आणि सगळ्यांना प्रसाद दिला. आणि अतुल हात चोळतच आणि जीभ चाटत तो डबा घेऊन म्हणाला, वाव वाव वाव, सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसाद. अँड रिअली तुम्हाला सांगू का अर्जुन सर, हा नशिबात नसतो सगळ्यांच्या, खूपच रेअरली मिळतो खायला. आणि आर्यन म्हणाला, का असं का, आपण घरी करू शकतो ना खाण्यासाठी? अतुल हसून म्हणाला, टायगर वैसे तो खाने के लिए कुछ भी किया जा सकता है, मगर हा जो सत्यनारायणाचा पूजेचा शिरा असतो ना तो खूपच रेअर बनवतात, हा नेहमीच्या प्रसादाच्या शिऱ्यासारखा नसतो.
खूप स्पेशल असतो. आणि आर्यन म्हणाला, इतकं काय स्पेशल असतं त्यामध्ये? आणि अतुल म्हणाला, हा लग्न झाल्यानंतर पूजा घालतात ना त्याचाच असतो. आणि लग्न काही सारखं सारखं होत नाही ना, प्रत्येकाच्या आयुष्यात एकदाच होतं आणि एकदाच ही पूजा असते, म्हणून हा एकदाच खाल्ला जातो. आम्ही खूपच रेअरली खायला मिळतो. आणि आर्यन म्हणाला, ओ I C, पण आमचं काही नाही केलं असं. अतुल हसून म्हणाला, पण सत्यनारायणाच्या पूजेनंतर काय असतं हे तरी माहीत आहे ना? ते तरी झालं की नाही तुझं? इंद्रा म्हणाला, काय असतं? आणि अतुल त्याची टांग खेचत म्हणाला, हनीमून. आणि इंद्रानं आता डोकं खाजवायला सुरुवात केली आणि लाजून तो दुसरीकडे बघायला लागला. आणि अर्जुननं अतुलच्या पायावर पाय मारला आणि म्हणाला, डफर, जस्ट शटअप, त्याला अजून त्रास देऊ नकोस. आणि अतुल म्हणाला, का त्रास देऊ नको? विचारायला तर हवं ना की हनीमून होणार आहे की नाही. आणि अर्जुन म्हणाला, का का विचारतोस? आता तू काय जाणार आहे का तिथं प्रेझेंटी लावायला? आणि अतुल हसून हात जोडून म्हणाला, नो नो. आणि आर्यन म्हणाला, इंद्रा, ग्रोथ आहे की नाही तुमच्या रिलेशनमध्ये? आणि इंद्रा म्हणाला, आहे, रोज थोडी थोडीशी आहे, पण लवकर ती ऐकेल असं वाटत नाही. आणि अर्जुन थोडा नाराज होत म्हणाला, इंद्रा, तिच्यामध्ये बचपना खूप जास्त आहे आणि इतका जास्त आहे की तो जायला खूप काळ लागणार. आणि इंद्रा बेटा, खरंच सॉरी, तुला असं तर वाटत नाही ना की मी तुला निवडून चूक केली आणि उगीचच माझी लाडावलेली मुलगी तुझ्या गळ्यात बांधली? पण तू तिला खूप चांगला हँडल करू शकतो, कारण तू खूप समजूतदार आहेस हे मला ओळखता आलं. आणि इंद्रा पुन्हा म्हणाला, सर प्लीज असं पुन्हा कधीच म्हणू नका. आरू आता माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि तुम्ही आता कोणीच तिचं नाव काढायचं नाही, कारण आता ती मिस आर्या अर्जुन देसाई नाही तर मिसेस आर्या इंद्रजीत जाधव आहे आणि तिच्यावर फक्त आणि फक्त माझा अधिकार आहे.
आणि आर्यन आता खूप हसून त्याच्या हातात हात देऊन म्हणाला, thank you so much जीजाजी, आपकी नटखट झगडालू वाईफ आपको ही मुबारक. हमारे घर भेजो ही मत और हमारी मुसीबत आपने आपके घर पर रख ली, इसलिए बहुत बहुत शुक्रिया. असं आता सगळे खूप हसायला लागले. आणि ऑफिसमध्ये इतकी धमाल मस्ती असायची या चौघांची की काही विचारूच नका. इतक्या मोठ्यानं ते सगळे हसायचे की बाहेर अख्खा स्टाफ त्यांच्या केबिनकडेच बघायचा. आणि आता संध्याकाळ झाली आणि इंद्रा घरी आला आणि आर्या नेमकी बघतच होती की तो केव्हा वर येतोय. मग तो आला की ती पुन्हा मोबाईलमध्ये डोकं घालून बसली. इंद्रा फ्रेश झाला आणि पुन्हा टॉवेल लावून बाहेर आला आणि आर्या तोंड फिरवून बसली. आणि मग इंद्राच तिला म्हणाला, आरू, how was day? आजचा दिवस कसा होता? And by the way, sari लुकमध्ये तू खूप ब्युटिफुल दिसत होतीस. आणि आर्या म्हणाली, माहीत आहे, ते सांगितलं मला पिहुदी आणि स्वीटीदीने, मी माझे पिक त्यांना पाठवले होते. आणि इंद्रा म्हणाला, आरू, त्या तुला ब्युटिफुल म्हणाल्या यात आणि मी म्हणालो यात तुला काहीच फरक कळत नाही का गं? या दोघांच्याही बोलण्यात काहीतरी वाटत असेल ना तुला? आणि आर्या म्हणाली, नाही, त्यात काय फरक वाटायचा? आणि इंद्रा थोडा नाराज झाला. बहुतेक हिची माझ्याकडून काहीच अपेक्षा नाही, तर मी तिला काय विचारतोय असं त्याला वाटलं. आणि तो खाली गेला. त्याचं डिनरमध्ये सुद्धा लक्ष नव्हतं. आर्या बेडरूममध्ये डिनर करत होती आणि पूजा झाल्यानंतर हनीमून असतो हे खरं असलं तरी त्याच्या नशिबात ती रात्र कधी येणार याचाच विचार तो करत होता. मग आर्यानं डिनर केला आणि पाणी पिता पिता ग्लास तोंडाला लावला आणि तिच्या डोक्यात पुन्हा एक भन्नाट आयडिया आली इंद्राला त्रास देण्याची. आज त्यानं तिचे सगळे कपडे लपवून ठेवले होते आणि तिची फजिती केली होती. मग आता त्याचीही आपण अशीच फजिती करायची. म्हणून तिनं चक्क 2-3 ग्लास पाणी सोफ्यावर ओतलं, कसलाही विचार न करता, जेणेकरून आता इंद्रा तिथेच झोपणार होता आणि त्याची फजिती होणार होती. आणि इंद्रा झोपायला वर आला. थोडंसं इकडे तिकडे केलं आणि आर्या त्याला म्हणाली, इंद्रा गुड नाईट, झोप ना आता. तो म्हणाला, का? तू झोप ना, मला का झोपवतेस? आर्या म्हणाली, तू झोपल्याशिवाय मला कम्फर्टेबल वाटत नाही, तू माझ्याजवळ आला तर.
इंद्रा म्हणाला, मला थोडंसं काम आहे ऑनलाईन, तोपर्यंत तू वाट बघू शकतेस, मगच मी झोपणार. आणि मग इंद्रा स्टडी टेबलवर बसून काही डील फिक्स करून देत होता. आर्या तो कधी सोफ्यावर बसतोय ह्याची वाट बघत होती. मग त्याचं काम झालं आणि तो सगळं झाकून उठला आणि त्याचा आळस दोन्ही हात उंच करून झटकला आणि तिला म्हणाला, गुड नाईट, आता झोप, तुला खाणार नाही मी. आणि तो जसा सोफ्यावर झोपला तसं त्याला थंड थंड लागलं आणि इंद्रा झटकन उठला तशी आर्या खूप खूप हसायला लागली त्याची फजिती बघून. आणि त्याला म्हणाली, आता कुठे झोपशील, सोफा तर ओला आहे. आणि इंद्राला आता तिचा फार राग आला. तो झटकन उठला आणि सरळ त्याने तिला मिठीतच उचलली आणि सोफ्यावर आणून ठेवली. तसं तिला आता फार थंडी वाजली आणि म्हणाली, इंद्रा हे खूप थंड आहे. आणि इंद्रा म्हणाला, आता तू इथे रात्रभर झोपायचं. आणि आर्या घाबरून म्हणाली, मी नाही झोपणार, मला सर्दी येणार. आणि इंद्रा म्हणाला, मग मला सर्दी आली तर ते चालेल का तुला? का तू तेवढी नाजूक आहेस आणि मी माणूस नाही का? आणि आर्या आता नाराज होऊन म्हणाली, सॉरी. आणि इंद्रा म्हणाला, आता मी कुठे झोपू तूच सांग, मी आता बेडवर झोपणार. आणि आर्या म्हणाली, इंद्रा आता तू माझ्या बेडवर झोपशील का? इंद्रा म्हणाला, एक्सक्यूज मी, तू काहीतरी विसरतेस का? हे घर माझं आहे, ही बेडरूमसुद्धा माझी आहे. आणि आर्या म्हणाली, मग इथं माझं काहीच नाही का? आणि इंद्रा म्हणाला, आहे ना, मी तुझा नवरा आहे आणि तू माझी बायको आहेस आणि या नात्याचा अर्थ तुला कळतच नाही तर सांगून काय उपयोग. आणि तू सोफा ओला केलास ना, मग आता मी इथे बेडवर झोपणार आणि तू ठरव तुला कुठं झोपायचं आहे, खाली झोप, सोफ्यावर झोप किंवा बेडवर झोप. असं म्हणून इंद्रा झोपला. आणि आता आर्या मी कुठे झोपू असा विचार करतच उभी होती.
आणि उभा राहून राहून किती वेळ राहणार ना. इंद्राची झोप लागली आणि आर्या प्रिन्सेस होती, खाली तर झोपू शकणार नव्हती, ओल्या सोफ्यावर तर नाहीच नाही. आणि गुपचूप गेली आणि त्याच्याकडे बघत बघतच ती त्याच्या शेजारी झोपली. मग सतत त्याच्याकडे बघायची, पुन्हा पुढे बघायची, असं तिचं सुरू होतं. आणि तो गाढ झोपला आहे, तो उठून जवळ येणार तर नाही ना असा विचार करत करतच तिला झोप लागली. आणि पहाटे पहाटे तिला एक गोड स्वप्न पडलं होतं आणि ती गालात मंद हसत होती. आणि तेव्हाच्या ख्रिसमस पार्टीत तिच्या गालावर जशी अलगद मोरपिसासारखी बोटं फिरत होती आणि आर्या शहारून हसत होती, तशीच आत्ताही तिच्या गालावर मोरपिसासारखी बोटं फिरत आहेत असं तिला वाटत होतं. आणि आर्या गालात गोड गोड हसत होती. आणि आता ते स्वप्न होतं की खरंच इंद्राची बोटं होती ते पाहूया पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you.